पितृभ्याभ्यां तु परमानंद एव हि परमानंद लाभार्थम शिवलिंग महापूजे. साक्षात भगवान महादेव शिवपुराणामध्ये वर्णन करतात की जो कोणी व्यक्ती माझं मार्गशीर्ष महिन्यामधील आत्र नक्षत्रामध्ये माझ्या शिवपिंडीचं पूजन करतो तो साक्षात मला माझ्या गणेशासारखा आणि माझ्या कार्तिकेय समान प्रिय होत असतो. म्हणून भोलेनाथाचं पूजा करायचा अधिकार सगळ्यांना आहे. भगवान परमात्म्याजवळ जातीपाती नाही आहे. हा ह्या जातीचा तो त्या जातीचा अशी जातपात भेद त्या ठिकाणी कधीच नाही भगवान भोलेनाथाजवळ. भगवान परमात्म्यांनी जातपात केलीच नाही महाराज, कधी भेदभाव कधी त्या ठिकाणी निर्माण केला नाही. हे तर ज्यावेळेस मनुष्य जन्माला आला, देवाने पाहिलं, अरे इतकी सुंदर आकृती बनवली मी मनुष्य, आणि ह्याच मनुष्याने त्या ठिकाणी खाली जाऊन जातीपातींच्या नावावर धर्माच्या नावावर एकमेकांशी भांडण करावं. आणि कदाचित त्याच भगवान परमात्म्यांनी महात्मा फुलेंसारख्या महात्म्यांना पाठवावं आणि जगतातील जातीपातीचा भेद बाजूला काढावा. लक्षात घ्या मायबापू, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुद्धा तेच केलं. जीवनामध्ये जातीपातीचा भेद बाजूला काढून टाकला. महिलांनी सुद्धा शिकावं हाच त्यांच्या मनामध्ये उद्देश होता मायबापू. भगवान महादेवाजवळ जातीपात नाही. हा कोणत्या पातीचा, कोणत्या जातीचा, कोणत्या पंथाचा, देवाजवळ कोणत्याच प्रकारचा भेद नाही. जर जातीपातीचा भेद राहिला असता ना तर कदाचित भगवान परमात्मा शबरीकडे गेले नसते. भगवान परमात्म्यांनी त्या ठिकाणी ते शबरीकडे जावं, शबरीसारखी भक्ती करून बघा मायबापो, भगवान परमात्मा तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही, नक्की एक दिवस येतील. भगवान परमात्म्यासाठी कधीतरी भगवान परमात्म्याला बोर उष्टे बोरं खालून मग त्या शबरीने उष्टे बोरं खाऊ घातले मायबापो. तुम्ही आपण सुद्धा भगवान परमात्म्याला कधीतरी बोलून बघा, भगवान परमात्मा आल्याशिवाय राहणार नाही. कोण कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. शबरीचं चरित्र बघा माय बापू, इतकं सुंदर आहे शबरीचं चरित्र. 9व्या वर्षी मातंग ऋषींनी सांगावं, गुरूंनी सांगावं, हे शबरी एक दिवस तुझ्या घरी रामप्रभू नक्की येतील.
9 वर्षाची असताना सांगितलं सद्गुरूने, आज 90 वर्षाची झाली म्हातारी शबरी. दररोज उठायची, आता तर झाडू घ्यावी, पूर्ण घर अंगण झाडून टाकावं, झाडता झाडता पूर्ण अंगणामध्ये त्या ठिकाणी सडा टाकावा, रांगोळ्या टाकाव्या, फुलं टाकावे. आज येतील माझे राम. दिवसभर वाट पाहावी आणि असं असताना वाट पाहता पाहता आज नाही आले माझे राम, कुठेतरी निघून गेले असतील, काही काम आलं असेल. दुसऱ्या दिवशी उठावं आणि दररोज त्या ठिकाणी फुलं टाकावे. 90 वर्षाची, पण मनामध्ये कधी असं चुकलं नाही, कधी वाटलं नाही की माझे सद्गुरू खोटं बोलले असेल, कदाचित माझ्या गुरूंनी खोटं सांगून दिलं असेल.
कब दर्शन दोगे राम राम, कब दर्शन दोगे राम परम हितकारी, रस्ता देखत शबरी की उमर गई सारी, देखत शबरी की
रस्ता देखत शबरी की उमर गई सारी, रस्ता देखत शबरी की उमर गई सारी.
कब दर्शन दोगे राम,
कब दर्शन देंगे राम प्रभु हितकारी, कब दर्शन दोगे राम प्रभु हितकारी.
रस्ता देखत शबरी की उमर गई सारी, रस्ता देखत शबरी की उमर गई सारी.
हरि बोल. भगवान परमात्म्याने जाती पायती पाहिली नाही. एक भिल्लिणीच्या घरामध्ये भगवान परमात्मा गेले, उष्टे बोरं खाल्ले. आज त्या शबरीने म्हणावं, मेरी झोपडी के बाग आज खुल जाएंगे राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे.
शबरीच्या त्या झोपडीमध्ये प्रभू रामचंद्र आले. आपल्याला ह्या झोपडीमध्ये प्रभू रामचंद्रांना बोलवायचंय. कोणा कोणाला बोलवायचंय? मेरी झोपडी के बाग आज खुल जाएंगे राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे.
हो राम जी आएंगे आएंगे राम आएंगे.
ओ राम जी आएंगे आएंगे राम जी आएंगे.
हो राम जी आएंगे, आएंगे.
मीठी मीठी तालियों की सेवा करते हुए.
राम जी आएंगे, आएंगे, राम जी आएंगे.
इथे बसलेले कोण कोण शबरी माता जरा दिसू द्या बरं का. 1 2 3, वा वा. मेरी जिंदगी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
दोनों हाथ उठाते हुए. महादेव. पुरुष मंडळी जरा हात मोकळे करा, भजन करा. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
मीठे मीठे बेर प्रभु को खिलाऊंगी,
मीठे मीठे बेर प्रभु को खिलाऊंगी.
मेरे जिंदगी के
दोनों हाथों से ताली की सेवा करें.
जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
दोनों हाथ उठाते हुए, ताली बजाते हुए, मीठी मीठी तालियां.
प्यारे जय हो.
हरि बोल. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
बोले रामचंद्र भगवान
की जय.
बसा सगळ्यांनी, बसा खाली. हो राम आएंगे आएंगे राम
आएंगे.
आले ना महाराज आमचे राम आले ना. आनंद होता महाराज 22 जानेवारीला. लक्षात घ्या माय बापो, एखादा व्यक्ती, अरे प्रभू रामचंद्रजी स्वतःच घर असून सुद्धा 500 वर्षापर्यंत जगताच्या मालकाला त्या ठिकाणी तंबूमध्ये राहावं लागलं, ही आपल्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट होती महाराज. दुर्भाग्य होतं तुमच्यासाठी. ऐका माय बापो, लग्न झाल्यानंतर नवऱ्याला बायको सांगते, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, पतीला त्या ठिकाणी सांगते पत्नी, अहो नाथ आपल्या लग्नाला 2 वर्ष झाले, आपल्या लग्नाला 3 वर्ष झाले, आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये केव्हा जाऊ? नवऱ्याला विचारावं बायकोने, आपण आपल्या घरामध्ये केव्हा जाऊ? कदाचित जगन्माता सीतामाता सुद्धा कदाचित प्रभू रामचंद्रजींना त्या ठिकाणी सांगत असेल, घर आपलं, जागा आपली, संस्कृती आपली, सगळं आपलं, तरी सुद्धा आपण आपल्या त्या ठिकाणी तंबूमध्ये राहतोय का? त्यावेळेस कदाचित जगन्माता सीतेला त्या ठिकाणी सांगावं, अरे सीते काळजी करू नको, 22 जानेवारीला आपण आपल्या नक्की आपल्या घरामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. तो दिवस आपल्याला दिवाळीसारखा होता महाराज, तो दिवस आनंदासारखा होता आपल्याला. दोन दोन दिवाळ्या साजरी केल्या आपण यावर्षी. मला फक्त लक्षात घ्या माय बापा, आज जगताच्या मालकाला, ब्रह्मांड नायकाला त्या शबरीच्या घरी यावं लागलं. भगवान परमात्म्यांनी शबरीच्या घरी जावं, भगवान परमात्म्यांनी विदुराच्या घरी जावं. जातपात पाहिलं नाही, वय पाहिलं नाही, धन पाहिलं नाही. भगवान परमात्म्यांनी सगळ्या जाती धर्मामध्ये संतांना पाठवलं. आपल्या माळी समाजामध्ये सुद्धा संत सावता महाराज त्या ठिकाणी होऊन गेले. फक्त एकच होतं, कांदा मुडा भाजी अवघी विठाबाई माझी. ऐका, याला इको द्या दादा थोडं, आणि मॉनिटर वाढून ठेवता. जगताच्या मालकाला मॉनिटर खाली येऊन आणि संतांच्या रूपामध्ये भगवान परमात्म्याला यावं लागलं महाराज. एकाने सुंदर रचना केली होती एका मावशीने, इको द्या दादा.
की भगवान परमात्म्याचा पत्ता कुठे? विठ्ठला तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही, गाव तुझं माहित नाही रे, हरी रे गाव तुझं माहित नाही रे. मग भगवान परमात्मा गेले कुठे? गेला सावता माडीच्या घरी, तेथे भाज्या खुडतो हरी, तेथे भाज्या खुडू लागला, तेथेच राहू लागला. हरी रे गाव तुझं माहित नाही रे, हरी रे पत्ता तुझा ठाऊक नाही रे.